नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर ह्या काजल ताई इथं बघा, ह्यांच्याकडे आलोय. आलो होतो सहज जतचं प्रमोशन करण्यासाठी आणि तिथनं म्हणलं जवळ आहे ताईचं.
जतचं प्रमोशन नाही.
जतमध्ये कपड्याच्या दुकानाचं प्रमोशन करण्यासाठी आलो. मग काजल ताईचं इथं घर जवळ आहे, म्हणलं चला जाऊन येऊया. तर काजल ताईने हो का मम्मीला त्रास दिलाय त्यांच्या का इथं भाजी करायला घातली.
बघा इकडं मटण शिजायला लागलंय बघा रात्री या 9 वाजता. बघा काय करायचं, डोंगर जर धावलं अरे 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 लय अवघड आहे.
डोंगरातनं गाडी आणली आम्ही.
मग काय डोंगरावर गाडी उभा केली नाही म्या, तिथून चालत आलोय खाली घसरटीनं हळू हळू हळूहळू.
लय म्हणजे लय हे होतं, म्हणजे दिवसा बघाय भारी आहे बरं का, रात्रीचं आल्यामुळं जरा अवघडल्यासारखं झालंय.
काजल ताईची इंस्टावर आयडी आहे बघा, काजल लोखंडे म्हणून.
काजल ताईची आणि आमची तिथंच भेट झाली, आता इथं झाली.
इंस्टावर आज साक्षात काजल ताईच्या घरी आहे बघा.
त्यांचं माहेर आहे हे
सासर इथनं कुठलं गाव?
लवंगा.
लवंगा.
लवंगा गाव. इकडच्या भागातल्या लोकांचं समजते.
शिजलं का नाही?
बरी की.
<laughs> आयला असते ते बघा बोलायला. सरपण लावलंय बघा, जाळ लावलाय धडा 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 खाला.
चुली दोन दोन आहेत त्या.
हम्म.
दोन चुली. कसं आहे घर काजल ताईच बघा.
पाऊस आल्यानंतर ही पाणी आत येत असेल ना इकडं?
इथं फक्त स्वयंपाकासाठी.
होय.
हम्म. आत आहे स्वयंपाकासाठी.
कुत्री
लाईव्ह गेलं तर म्हणतील ही काय चमकतात.
कुत्री किती आहे? एक आहे का दोन?
चार आहे ती.
अयो
तुमच्यात शेळ्या मेंढ्या असतील की?
आहेत की बाहेर आहेत शेळ्या.
काय मेंढ्या नाही त्या?
नाही नाही, मेंढ्या नाहीत, विकले त्या.
म्हशी
म्हशी आहे एक रेडी. हम्म.
इथं भरपूर आहे की तुम्हाला चरायला, पाळायचं नाही
हा, हे सगळं पाठीमाग चरायलाच आहे इथं.
का? म्हशी पाळायच्या द्यायच्या सोडून सकाळी उठलं का?
<laughs> आपल्या म्हशा
आमची मम्मी सारखी आजारी असते, कोण बघायचं?
फिरायचं, खायचं, दाबून व्यायाम करायचा, ढिलं पडायचं नाही. मटण आणाय नाही पाहिलं बरं का तुम्ही. एवढे अंधारच व्याप केलाय बिना
का हो?
पण आम्ही आलोच नसतो, जतमधूनच गेलो असतो तर.
कामाचं.
हा.
मग तर लय रागाला गेले असते.
<laughs> मी बोललीच नसते,
<laughs>
बोललीच नसते मग मी.
जतमधनं पण लांब आहे, जत म्हणताय पण जतमधनं 20 किलोमीटर आहे तुमचं घर.
जास्तच असेल.
नाही नाही, गावच 18 किलोमीटर आहे.
नाही 20 आहे.
इथं किती रे, 15.5 असेल. 2.5 किलोमीटर आहे इथून गाव आम्हालाच.
होय.
हम्म.
लोकेशन आम्हाला 18 धावत होतं.
होय, सोरडी. सोरडीचं दावत असेल ना रे मग लोकेशन. सोरडी.
तुम्ही इथनं लोकेशन टाकलं होतं का?
वर बसून.
पहिल्यांदा लांब आलोय बघा एवढ्या तिपिन जतमध्ये.
नाही, दुसरी वेळ आहे.
हम्म?
दुसरी वेळ आहे.
पण एवढ्या लांब ती जात मी तिथं जवळच होतो, पण ही लांब आलोय ना इकडं.
जत मध्ये यायचं का? ह्यांची तब्येत तर लयच बारीक आहे बाबा, रिअल मध्ये बघितलं तर.
पण तुमच्यापेक्षा बरी आहे पण.
नाही, माझी तर आहे, लयच बारीक आहे.
खात नाही, ह्याचा कारण नाही, खात नाही.
खाते मस्त, आता बघा किती खाते.
काला करून खायचं.
खाते का नाही होत?
काय असं वाटीत घ्या जात सर आणि खातात सर, काय त्याला मानतंय बी.
हे बाळा काजल, कांदा आणजा आतला.
मानते की.
कांदा झाली बघा, आईची तयारी चालू झाली बघा.
आणजा आवरती पटापटा.
कांदा चिरायचं, भाकरी थापायच्या. भाकरी थापल्या त्या का थापायच्या त्या?
हा, तपली ते भाकरी.
तयारी जोरात केली आहे म्हणाय.
विचारतात.
मग बरं आहे का मग?
होय.
आहे ना.
हम्म.
घागर घागर लय दिवसात बघितली अशी.
बारीक आहेत बघ. मोठं संपलं.
आमच्या ह्याच्यात पण आहे की.
हम्म.
कसली असली?
तुमचं बाहेर कुठलं?
मोहोळ तालुक्यात मोडलिंब क्षेत्र.
आमचे पप्पा आले बघा.
आले का?
नमस्कार साहेब.
नमस्कार, या.
गजी खेळायला गेले होते.
होय, नाद आहे नाही, गजेचा नाद आहे.
हा, गजी ओव्या सगळं म्हणतात पप्पा.
हो, एकटं येता तुम्ही ह्या माळाला मग इतक्या लांबून?
होय,
हा, गावात जातोय की आम्ही.
या बसा. बरं आहे का तब्येत ही?
बरे बरे.
होय, आला म्हणायचं गजी खेळून.
हम्म.
होय.
ते डबऱ्यात आहे लय असं ते फेकायला पाहिजे होतं.
हं.
त्याच्यामुळं
वरती ना?
वव्या येते का वव्या?
होय म्हणते.
हा, जरा वरती पाहिजे होत.
होय.
ब्लॉग चालू आहे म्हणते भाई, आत पण येईना.
<laughs> लाजते काय?
<laughs> नाही, ते करत नाही ना त्याच्यामुळे.
तुम्हाला सवय आहे तर ती करमत असेल ना.
दिवसाला भारी इथं झेंडूची फुलं ही नाही ती घरासमोर.
लहानपणापासून.
दिवसाला भारी, पण आता रात्रीच म्हणलं तर लेट आला.
लेट आला तुम्ही लईच
लेट अचानक झालं हो.
दिवसा आला असतं तर लय भारी.
हम्म.
प्रमोशनसाठी जाहिरातीसाठी आलतो.
हम्म.
मम्मी जाळो की.
आवर्जून इतक्या लांब पण यायला जमत नाही.
नाही जमत.
आवर्जून जमतंय का?
नाही.
काम आपल्या माग असते ती सरप्राईजसाठी.
होय होय.
हम्म.
असंच काय तर कारणानिमित्त.
मग काय, आमच्याकडे कधी येत आहे?
आता बघा काय तर
दादा, फोन तेवढं जाताना तुमच्या लक्षात करा, नाही इथंच राहिला म्हणजे.
होय,
तुमचा नंबर द्या.
हाय काजल ताईकडे आहे की.
हां,
या एखाद दिवशी आवर्जून.
येऊ येऊ.
नक्कीच पप्पा, मी येतो की.
100%.
कसं वाटतंय नवीन जाग्याला?
आल्याशिवाय बी
बरं वाटतंय. म्हणजे असं मला आमच्या आईच्या तिकडं आम्ही लहान होतो ना त्यावेळेस असंच होतं, चुलीपाशी सरपण असं घरात असं साधं वाधं बरं वाटतं बघायला, असं आहे ना.
भारी वाटतंय ना? मग काय.
साध्या
चहा तर कर की काजल.
तुम्ही आता
भाध्यात नाही गेलं.
नाही नाही, काय चहा नाही,
घर बांधलं ना
चहा कर काजल.
चहा नाही पित,
परवा?
लगेच दोन.
होय, चहा राहिला की.
चहा नाही पित,
परवा नाही बांधलं, 4 महिने झालं.
चहा पितच नाही. पण आम्ही करू नका,
हा,
हा, चहा पित नाही.
बरं जेवण करा आता डायरेक्ट.
डायरेक्ट जेवण करतो, चहा पितच नाही आम्ही घरी.
विचारलंच नाही मी आल्यावर, पाणीच तेवढं
नाही, घरी चहाच कोण पित नाही, आम्हाला चहाची सवयच नाही.
पाणी तर दिलं का?
पाणी दिलं की, पाणी दिलं.
दिलं की.
आटपाडीला येतात चल की बाजारला इकडं तिकडं का नाही?
कुठलं
होय,
आत पडेल काय नाही.
सांगोल्याला येता का?
आटपाडी बस.
हा, सांगोल्याला असतेच की.
नाही, इथं जुनोनीपर्यंत असतं. जुनोनीला हां
जुनोनीमधून जवळ आहे, नाही लय लांब.
जवळ आहे, पण तिकडे जसं सगळं माणसं आहेत नाही, ते जुनोनीपर्यंत आपली माणसं आहेत. आम्ही गुजरातला होतो ना, त्यावेळेला एकत्र राहिलेली माणसं.
तिकडे बी आपली जायती की आता. हा हा
ह्यानी गुजरातले पप्पा त्यांनी, हिन अहमदाबादला, तिथं पण घर आहे स्वतःच.
हा.
मग आता इकडे आले, आजी आजोबा म्हातारे झाले, थोडे त्यांना पण होईना झाले ना म्हणून. नेटवर्क का नाही मला?
नेटवर्कचा लय प्रॉब्लेम आहे तुमच्याकडं.
नेटवर्क आता डबऱ्यात कसं यायचं इथं? वर डोंगरावर गेले गेले.
डोंगरावर गेल्यावर
पप्पाचा मोबाईल त्यासाठी ठेवलाय मी.
त्यांच्याला रेंज येते का?
नाही, तिकडं बाहेर ठेवला की मग त्याचा हॉटस्पॉट घेऊन इकडे हे चालू यांचं काम.
हम्म.
<laughs> हॉटस्पॉट घेऊन.
तुम्हाला सांगितले की मी परवा आमच्या घरी रेंज येत नाही म्हणून.
होय.
बाहेर बसल्यावरती येत्या, इथं नाही,
<laughs>
काहीच नाही. आमची मम्मी रानात काम करून करून दमल्या.
मम्मीला उगा त्रास दिलाय तुम्ही. काय तर
ती आजारी पण आहे ना त्यामुळे.
अहो काय तर आपलं खाल्ली असती चटणी भाकर.
असं नाही. तुम्ही तर कुठं रोज रोज येणार आहे.
असू दे असू दे, लय दिवसानं आलाय हो.
आपण त्याच्यापाशी काय नसतं आमचं, ते रोजच आहे त्याचा केक आलाय आम्हाला मटणाचा. मला तर नाही ते आवडत पण नाही. ह्यांचं रोज असतं चालू 12-12 वाजेपर्यंत पार्टी.
आमच्यात सारखं असतंय.
शेवटी कसं असतं.
ते स्वतःच बनवते तर स्वतःच खाते. तर
होय, दादाचं काम जोरात आहे की मग.
हा. मी त्यांना भाकरी का, आम्ही दोघं चौघच असते पोरं पोरं
फक्त भाकरी तेवढा बनवून द्यायच्या.
हं.
आणायचं करायचं लगेच.
चुलीच बनवतात ती पण. बाहेर चूल आहे आमचे, चुलीच बनवतात.
या हातचं माझ्या हातचं खायला या.
ओके.
हो नक्की का?
येतो की. हा,
बरोबर. तुम्ही?
होय, येणार की.
आता बोलली बघा आमची मम्मी.
<laughs> तर चला मित्रांनो, आलोय बघा इकडे काजल ताईच्यात आज जायचं अजून आम्हाला रिटर्न. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.